नमस्कार, shubhvivah या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघूया. इथे भूमी आता विचार करत उभी असते, कारण तिने आकाशला खूप जास्त हर्ट केलेलं असतं, त्याच्यावर ते आरोप केलेले असतात. तर इथे आकाश तिची माफी मागायला आलेला असतो. तो म्हणतो की भूमी, काल मी त्या लोकांबरोबर मारामारी केली, तुला आवडलं नाही ना, म्हणून मी तुला सॉरी म्हणतोय. तर आकाश त्याच्या हातातून ते बुके घेते आणि ते खाली फेकून देते आणि म्हणते, ते सगळं तूच केलं होतंस ना, तूच त्या मुलांना पैसे दिले होतेस मला रंग लावण्यासाठी आणि नंतर तूच त्यांच्याबरोबर मारामारी केलीस. तेव्हा इथे गौरव माने म्हणतो की या सगळ्याशी आकाश सरांचा काही संबंध नाही आहे, आम्हीच तुम्हाला रंग लावला होता आणि या सगळ्यामध्ये आम्ही त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला, त्यांना बदनाम करण्यासाठी, त्यांचा काही संबंध नाही आहे. तेवढ्यातच आता कुकरची शिट्टीसुद्धा होते. मानसी येते आणि ती शिट्टी बंद करते आणि म्हणते, ताई भात झालाय आता, आता काय त्या भाताची खिमटी करणार आहेस का? तेव्हा इथे आता मानसी म्हणते की कुकर थंड होईपर्यंत मी सोलकढी बनवून घेते, आकाश भाऊजींना खूप जास्त आवडते ना, म्हणून काल त्यांनी फरमाईश केली होती. तेव्हा इथे भूमी म्हणते की मानसी खरंच thank you, म्हणजे तू आणि अथर्वने त्या माणसाचा खरा चेहरा माझ्यासमोर आणला, नाहीतर मी उगाच आकाशला दोष देत बसले असते. तेव्हा मानसी म्हणते की तुमच्यामध्ये राग, रुसवा, तिरस्कार हे काय असलंच नाही पाहिजे, तुमच्यामध्ये फक्त आणि फक्त. तेव्हा इथे भूमी म्हणते आमच्यामध्ये फक्त आणि फक्त काय म्हणायचं आहे तुला मानसी? तेव्हा इथे मानसी आपल्या मनामध्ये म्हणते की तुमच्यामध्ये फक्त आणि फक्त प्रेमच असायला पाहिजे. तेव्हा भूमी म्हणते सांग ना मानसी, काय म्हणालीस तू, आमच्यामध्ये फक्त आणि फक्त काय? तेव्हा मानसी म्हणते काही नाही गं ताई, तुमच्यामध्ये फक्त आणि फक्त मैत्री असायला हवी आहे, तुमच्या दोघांमध्ये भांडण व्हायला नको आहे. तुम्ही दोघंजण आहे ना, जर मैत्री केलीत ना तर तुमचा सगळ्यात जास्त चांगला बॉन्ड होईल. तेव्हा भूमी म्हणते नाही, असं काही आमच्यामध्ये होणार नाही आहे, आमच्यामध्ये जे नातं आहे ना तेच असू दे, मैत्री वगैरेचं नको. तेव्हा इथे भूमी म्हणते की मला आता खूपच जास्त वाईट वाटते की मी आकाशवरती असे आरोप केले. तेव्हा इथे मानसी म्हणत असते तुला गिल्टी वाटतंय ना, मला माहिती आहे ना माझी ताई खूप जास्त हलवी आहे आणि आकाश जिजूसुद्धा खूप जास्त हलवे आहेत अगं, त्यांनासुद्धा खूप जास्त वाईट वाटतं अशा गोष्टींचं, ते खूप चांगले आहेत, तुझा गैरसमज झाला होता. तेव्हा इथे भूमी तिच्याकडे बघतच राहते. मानसी म्हणत असते आकाश जिजूंनी तुझी मदत केली, काल तू त्यांना चुकीचं समजलंस, त्यांनी तुझी इज्जत वाचवली, तुला त्या लोकांनी रंग लावला ना त्यांना खूप जास्त राग आला आणि म्हणून ते तुला त्याच्याबरोबर घेऊन जाऊन स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांच्या एरियामध्ये जाऊन त्यांना मारलं होतं. मग इथे त्यांचा स्वार्थ काय होता सांग बरं, फक्त तुला कोणी चुकीचा हात लावू नये म्हणूनच त्यांनी तुझी मदत केली होती ना, त्या मुलांना चांगलाच धडा शिकवला होता. तेव्हा इथे भूमीलासुद्धा आठवतं की आकाशने त्यांना मार मार मारलेलं असतं आणि भूमीची माफीसुद्धा मागायला लावलेली असते. तेव्हा इथे सोलकढी आता मानसी चाखून बघते तर तिला खूप जास्त आंबट लागते. तेव्हा मानसी म्हणत असते खूपच जास्त आंबट आहे ताई, तुला माहिती आहे, तुम्हाला सांगितलं होतंच, सोलकढी जर जास्त आंबट झालीत ना तर त्याच्यामध्ये साखर मिक्स करायची आणि गोडवा हा इक्वल करायचा, मॅनेज करायचा, त्यामुळे राग रुसवा काही राहत नाही आणि त्याच्यामुळे गोडवासुद्धा निर्माण होतो, हो की नाही ताई, असं मानसी म्हणते. तेव्हा भूमी आपल्या मनामध्ये म्हणते की मानसी तू अगदी बरोबर बोलतेस, गोडवा तर निर्माण व्हायलाच हवा आणि राग रुसवा निघून जायला हवा, त्यासाठी मलाच आता प्रयत्न करायला हवेत.
तरी ते रागिनी आता खूपच जास्त रागवलेली असते. ती म्हणते की त्या गौरव मानेपर्यंत अथर्व आणि मानसी हे दोघंजणं पोहोचलेच कसे? आता तर आकाश निर्दोष सिद्ध झाला हे आता भूमीच्या समोर तर आलेलं आहे. तेव्हा इथे अभि म्हणत असतो, पण आई अगं एकदा आपला प्लॅन फसला म्हणून काय झालं, कशाला स्वतःला त्रास करून घेतेस, पाणी पी बरं. तेव्हा रागिनी म्हणते, मला पाणी वगैरे काही नको आहे, पण बरं झालं त्या गौरव मानेने आपलं नाव नाही घेतलं, नाहीतर आज काय झालं असतं तुला माहिती आहे ना, आकाशच्या समोर आलं असतं की आपणच हे सगळं प्लॅनिंग करतोय म्हणून. तेव्हा अभि म्हणतो, असं कसं नाव घेईल तो, त्याला मी तसं धमकावलं होतं की आमचं नाव कुठेही घ्यायचं नाही, पैसे दिले होते मी त्याला. तेव्हा रागिनी म्हणते, पैसे दिले होतेस ना, मग चार पाच दिवस इथून गायब का व्हायला नाही सांगितलंस त्याला? तेव्हा अभि म्हणतो, अगं मी त्याला सांगितलं होतं, आता तो नाही झाला तर त्याला मी काय करू, त्याने ते सगळं बोलणं सिरियसली नाही घेतलं आणि तो नाही गेला. पण एक गोष्ट तर लक्षात आली आहे ना तुझ्या आई, सगळं काही आपण करून आपण नामा निराळेच राहिलो की नाही, आपलं नाव तर त्याने घेतलेलं नाही आहे ना. तेव्हा इथे रागिनी म्हणत असते, अरे ते सगळं खरं असलं ना अभि, तरी एक गोष्ट लक्षात येते का तुझ्या, भूमीच्या नजरेमध्ये आता आकाश हिरो झालाय, त्याने काहीच केलेलं नाही आहे. आता ती मनामध्ये तिला गिल्टी वाटत असेल, आता जाईल आणि आकाशची माफी मागेल की ते दोघं जण पुन्हा जर एकत्र आले तर आपल्यासाठी किती धोक्याचं आहे, तुला माहिती आहे ना. तेव्हा इथे पौर्णिमा म्हणते, आई असं काहीच होणार नाही आहे, घ्या पाणी पिया. तेव्हा रागिनी म्हणते, अगं काय पाणी देतेस तू मला, ज्वालामुखीवरती जर कुणी एक ग्लास पाणी टाकलं ना तर त्याने काही होणार नाही आहे, उलट ते पाणी जळून जातं. एक वर्ष झालं ना तुला या घरामध्ये, तरीसुद्धा तुला सवयी कळलेल्या नाही आहेत का, अजूनसुद्धा मठ्ठच्या मठ्ठच राहणार आहेस तू. तेव्हा आता रागिनी गेल्यानंतर अभि म्हणत असतो, तुला काय गरज होती आईबरोबर असं बोलायची, तुला माहिती आहे ना ती कशी आहे. तेव्हा पौर्णिमा म्हणते, त्या कशा पण असल्या ना तरीसुद्धा मला देणं घेणं नाही आहे. आता तुम्ही विचार करा की तुम्हाला त्यांच्याबरोबर राहून प्लॅनिंग करायचं आहे की आपल्या दोघांना आपला मार्ग हा वेगळा निवडायचा आहे. आता याच्यावरती तुम्हाला काय विचार करायचा आहे ना तो तुम्ही करा आणि मला सांगा, पण मी आता आईंबरोबर काहीही प्लॅनिंग करणार नाही असं ती म्हणते. तरी ते भूमी आता विचार करत उभी असते. तिला आठवत असतं की मानसी म्हणालेली असते. आता सगळं भूमीला आठवत असतं. मानसी इथे सोनकडी बनवत असताना ती आंबट झालेली असते. तेव्हा ती म्हणते, ताई तुला माहिती आहे ना, तुम्हाला शिकवलं होतंस, जर सोनकडी आंबट झाली तर त्याच्यामध्ये थोडी साखर मिक्स करायची आणि गोडवा मॅनेज करायचा. तेव्हा इथे भूमी म्हणते की मला सुद्धा आता काही करून आकाशची माफी मागायला हवी आहे. तेवढ्यातच इथे ॲडव्होकेट भानुशाली यांचा फोन येतो. तेव्हा भूमी म्हणते, हां सर बोला ना, सहजच फोन केलात ना. तेव्हा इथे भानुशाली म्हणतात की मी तुम्हाला सॉरी म्हणायला फोन केला आहे, मी तुमच्यासाठी दुसरी नोकरी शोधतोय. तेव्हा इथे भूमी म्हणत असते, नाही त्याची गरज नाही आहे, मी महाजनांच्या इथे आता हाऊस मॅनेजर म्हणून नोकरी जॉईन केलेली आहे आणि आता तिथे सगळं काही चांगलं आहे. तेव्हा इथे ॲडव्होकेट भानुशाली म्हणतात, हो का, मग तुमचा आवाज का असं येतोय, काही झालं आहे का? तेव्हा भूमी म्हणते, नाही काही झालेलं नाही आहे. तेव्हा भानुशाली म्हणतात, प्लीज भूमी मॅडम सांगा ना काय झालं आहे, मी तुम्हाला काहीतरी सल्ला तरी देईन. तेव्हा भूमी म्हणते की भानुशाली एक गोष्ट सांगा, आपल्याकडून जर एखादी चूक झाली असेल, आपल्यामुळे समोरचा माणूस दुखवला असेल तर आपण काय केलं पाहिजे? तेव्हा भानुशाली म्हणतात की आपल्याला जर कळले की आपल्यामुळे समोरच्या माणसाला त्रास झाला आहे तर आपण अजिबात न थांबता त्या माणसाची जाऊन माफी मागायला हवी आहे, तीसुद्धा मनापासून. तेव्हा इथे भूमी म्हणते, thank you so much, तुम्ही माझ्या मनातला गोंधळ दूर करून टाकलात, आता मी तेच करते. तेव्हा भानुशाली म्हणतात, काय झालं काय?
तेव्हा इथे भूमी म्हणते मी तुम्हाला ते सगळं नंतर सांगेन आणि ती फोन ठेवून आता आकाशच्या रूममध्ये येते आणि त्याला सॉरी म्हणत असते. तेव्हा इथे आकाश तिला पूर्णपणे इग्नोर करतो आणि म्हणतो की माझ्या कानामध्ये पाणी गेले तर मला काहीच आवाज येत नाही आहे आणि तो उठून सरळ बाहेर जातो. भूमी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते पण तो अजिबात तिचं काही ऐकत नाही. त्यानंतर भूमी आता मानसीकडे येते आणि म्हणते की मानसी, अगं तुझे आकाश भाऊजी किती ग भाव खातात. आता मी त्याला सॉरी म्हणायला गेले होते तर त्याने माझं सॉरी ऐकलंच नाही, तो सरळ बाहेर निघून गेला. तेव्हा मानसी म्हणत असते आता तेवढा तर भाव त्यांनी खायलाच हवंय ना, आता चूक तर तुझ्याकडून झाली आहे. तेव्हा इथे आजी म्हणतात आणि माझा नातू तसा नाही आहे ग, तो आहे ना माणसाला सॉरीसुद्धा म्हणायला लावत नाही तरी तो माफ करून टाकतो, पण पुन्हा एकदा तू त्याची माफी मागून बघ ना. तेव्हा आता मानसी पुन्हा आकाशला शोधत बाहेर येते तर आकाश किचनच्या दरवाजाच्या मागे लपून बसलेला असतो. तो भूमीला आवाज देत नाही. तेव्हा भूमी म्हणते कुठे गेले आकाश? तेवढ्यातच अथर्व येतो आणि म्हणतो काय रे आकाश, तू इथे काय करतोयस? चल माझं काम आहे तुझ्याकडे, चल जरा मला महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि तो आकाशला घेऊन आपल्या रूममध्ये जातो. तेव्हा भूमी म्हणते आकाश इथेच उभा होता तरीसुद्धा मला आवाज दिला नाही त्याने. तेव्हा आता भूमी आलेली असते अथर्वच्या रूममध्ये, आकाश बसलेला असतो तिथे त्याच्याबरोबर बोलायला. ती आता दरवाजा उघडून आतमध्ये जाणार तेवढ्यातच तिथे आकाश येतो आणि ती त्याला सॉरी म्हणायला जाणार. तो आपला फोन काढतो आणि म्हणतो हॅलो, हां बोला बोला, तुम्ही मला सॉरी म्हणायला फोन केला आहेत का? हां म्हणा ना सॉरी, मग म्हणा सॉरी मला, मी कुणाचंही सॉरी लगेच ॲक्सेप्ट करतो असं म्हणतो आणि तो पुन्हा तिथून निघून आजीच्या रूममध्ये येतो आणि खूप जास्त हसत असतो आणि मानसीला म्हणत असतो तुला माहिती आहे का, भूमी सकाळपासून बिचारी माझ्या मागे मागे करते मला सॉरी म्हणण्यासाठी. सकाळी ती रूममध्ये सुद्धा आली होती आणि दुपारी तिथे हॉलमध्ये सुद्धा शोधत होती, पण तेव्हा मी तिथे गेलोच नाही. मला अथर्व घेऊन त्याच्या रूममध्ये गेला, मग ती तिथे सुद्धा मला सॉरी म्हणायला आता आली होती, पण मी निघून आता बाहेर आलो आहे. ती बिचारी आता सॉरी म्हणण्यासाठी किती तडफडते माहिती आहे तुला. तेव्हा इथे आजी म्हणत असते अरे पण तिला जास्त त्रास देऊ नकोस, माझी सून किती चांगली आहे तुला माहिती आहे ना, आता ती सगळी विसरली आहे म्हणून. तेव्हा इथे आकाश म्हणतो थोडा तरी त्रास तिला द्यायलाच हवा आहे ना आता. तेव्हा मानसी म्हणते भाऊजी काय करताय तुम्ही, तुम्ही माझ्या ताईला त्रास कशाला देताय, ती बिचारी तुम्हाला सॉरी म्हणते ना. तेव्हा आकाश म्हणतो तिने किती मला त्रास दिला हे तू विसरली आहेस का, तिने सुद्धा खूप जास्त त्रास दिलाय मला, आता तिची वेळ आली, आता तिलासुद्धा हा गोड त्रास सहन करावा लागणार आहे. तेव्हा तिने आता व्हॉइस नोट पाठवलेली असते. आकाश म्हणतो ऐका सगळ्यांनी. तेव्हा त्याच्यामध्ये भूमी म्हणालेली असते की आकाश खरंच सॉरी, मी तुला ओळखायला चुकले, मी तुझ्यावर त्याचा आरोप करायला नको होता, पण मी मनापासून तुझी माफी मागते ना, प्लीज मला माफ कर. तेव्हा इथे आता मानसी म्हणत असते की भाऊजी बघितलं ना तुम्ही, आता ताई तुमची माफीसुद्धा मागते, तुम्ही माफ करून टाका बरं. तेव्हा आकाश म्हणतो की नाही, एवढ्या लवकर तरी मी माफ करणारच नाही, अजून थोडा वेळ तर मी घेणारच, तिने मला जो काही त्रास दिलाय ना, तेव्हा आता भूमीलासुद्धा त्याची ही गोड शिक्षा मिळणारच असं आकाश म्हणतो. तर पुढील भागामध्ये आपण बघूया इथे आता भूमी येते आणि आकाशला पुन्हा सॉरी म्हणत असते. ती म्हणते की माझं चुकलं, प्लीज तू मला माफ कर.
तेव्हा आकाश आता पुन्हा तिचं ऐकत नाही, तो बोलत बोलत आता खाली निघून येतो. तेव्हा इथे भूमी म्हणते की आकाशला काय झालंय, तो सॉरी का माझा एक्सेप्ट करत नाही आहे. तेव्हा ती पुन्हा आकाश सॉरी असं म्हणत येते आणि तिचा दादरावरून पाय घसरतो आणि ती पडायला जाणार तेवढ्यातच आकाश जातो आणि तिला सावरतो. आणि तेव्हा भूमी म्हणत असते की आकाश खरंच मी मनापासून तुझी माफी मागते, प्लीज मला माफ कर ना. तेव्हा इथे आकाश आणि भूमी आता दोघंजणं एकमेकांकडे बघत राहतात.